वाचक हो, आज थोडं चाकोरी बाहेर जाऊन एक वेगळंच वाचन करणार आहे. कृपा करून आपण ते नीट लक्षपूर्वक ऐका. नुकतीच थ्री डिस्कोर्सेस स्वामी स्वरूपानंद, म्हणजे स्वामी स्वरूपानंदांनी तीन प्रवचनं लिहिलेली आहेत, त्याचं इंग्रजीत भाषांतर डिस्कोर्सेस स्वामी स्वरूपानंद या पुस्तिकेमध्ये श्री वासुदेवराव जोशी आणि डॉ आणि डॉक्टर भालचंद्र जोशी यांनी त्या मराठी प्रवचनांचं भाषांतर three discourses by Swami Swarupananda अशा नावाने वासुदेवराव जोशी, डॉक्टर भालचंद्र जोशी यांनी श्री स्वामी स्वरूपानंदांच्या मूळ मराठी प्रवचनांचे भाषांतर केलेले आहे. ती पुस्तिका हा स्वरूपानंद सेवा मंडळातर्फे श्री जयशेठ देसाई यांनी मला तपासून बघायला सांगितली, नाही ती इंग्रजीत छापायची. तशी मी म्हटलं ठीक आहे, माझ्या अल्पस्वल्प मतीनुसार मी काय जमेल तो प्रयत्न करतो. ते त्यांना प्रूफ तपासून दिलं. आता ते म्हणाले त्याच्यावर काहीतरी लिहा. तेव्हा म्हटलं हे दोन्ही जोशी आहेत, एक डॉक्टर आहेत आणि दुसरे अर्थात जोशी आहेत, पण दोन्ही ज्ञानी आणि विद्वान आहेत, तर त्याच्यावरती आपली काही लिहिण्याची पात्रता नाही. तरी सुद्धा म्हणाले काही थोडाफार अभिप्राय लिहा. तो अभिप्राय इंग्रजीत आहे, आपल्याला निश्चित समजेल, तो वाचतो, अधेमध्ये काही महत्वाच्या गोष्टी सांगतो, ते आपण कृपा करून ऐकावं. हे सुद्धा एक आध्यात्मिक निरूपणच आहे, हे लक्षात घ्या आणि इकडे लक्ष द्या. तर हा जो अभिप्राय आहे त्याला शीर्षक दिलेलं आहे must read nice work of translation, वाचलेच पाहिजे असे सुरेख भाषांतर. आणि आता मूळ इंग्रजी वाचायला सुरुवात करतो, अत्यंत आवश्यक तेव्हा मराठीत सांगेन. Very recently I had an opportunity to go through the reading of full blown English translation made by Shri Vasudevrao Joshi and Doctor Bhalchandra Joshi in a booklet titled Three Discourses Swami Swarupananda. आता फुल ब्लोन ट्रान्सलेशन म्हणजे पूर्णपणे विकसित पुष्पासारखे उत्तम साधलेले भाषांतर. तर ह्या बुकलेटमध्ये ती आम्हाला नुकतीच जाण्याचा योग आला, ते वाचायचा योग आला. Originally above mentioned discourses were delivered as तीन प्रवचने somewhere in the month of May nineteen sixty two by Shri Paramhans Sadguru Swami Swarupananda Pavas, elaborating devotees to understand what the real soul is.
खरा आत्मा म्हणजे रिअल सोल, आत्मा म्हणजे नेमके काय, आत्मा म्हणजे नेमके काय हे सांगण्यासाठी ही तीन प्रवचने दिली आहेत. He means Swamiji says anything that is changing is impermanent and so asat, and contrary to that sat is permanent and eternal. जे बदलतं ते असत आणि जे शाश्वत असतं ते सत. The ultimate yearning is not only to understand, reach that state of Sat, but to attain, remain in that Sat with firm retention of Atmasthiti. आपणा सर्वांना सत आत्मा जाणून घ्यायची तीव्र इच्छा असते, परंतु ते जाणण्याची तीव्र इच्छा हेच काही आपलं अंतिम ध्येय असू शकत नाही. तर ते जाणणे, तिथे स्थिर राहणे आणि ते सतपद आहे, ती आत्मस्थिती आहे, ती कायमस्वरूपी त्या आत्मस्थितीत राहणे हेच खरोखर साधकाचं अंतिम आणि परमोच्च ध्येय असू शकतो. Soham Hansa charm is to be repeatedly uttered by a devotee that can make him or her possible to transcend and take complete hold of Sat Atma and Atmananda, म्हणजे आत्मानंद. जर सहा अहम म्हणजे जे दूरचं आहे ते तत्व मीच आहे, सोहम आणि अहम सहा, सोहम हौसा हा जर मंत्र साधकाने निरिध्यासाने हर क्षण हर पळ म्हणत राहिला मनातल्या मनात, तर निश्चितच साधक तो असो किंवा ती असो उन्मनी भावामध्ये जाऊ शकतात आणि सत आत्मा आणि आत्मानंद प्राप्त करू शकतात. For this one must behave as a detached observer initially, be free from I-ness or identity, and subsequently he would become one with Parabrahma, dissolving I-ness in infinity. यासाठी प्रथम साधकाला आपला आयनेस म्हणजे आपली आयडेंटिटी दूर सारून डिटॅच म्हणजे साक्षीत्वात पाहावं लागेल आणि असं आयलेस आयडेंटिटी लेस ऑब्झर्वेशन चालू असता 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 पुढे एक अशी अवस्था येते की आयडेंटिटी जाते आणि पूर्वी असलेली आयडेंटिटी आता इन्फिनिटी म्हणजे अनंतामध्ये मिळून जाते. म्हणून सुरुवातीला साधकाने डिटॅच राहायचं, आपल्या मीपणापासून दूर राहून साक्षीत्वात राहायचं. पुढे पुढे हे साक्षीत्व, हा जो आयनेस आहे, आपली जी वेगळी आयडेंटिटी आहे, आपलं जे वेगळं व्यक्तिमत्व आहे, ते समष्टीमध्ये म्हणजे इन्फिनिटीमध्ये आपलं वेगळं व्यक्तिमत्व मावळून जातो, म्हणजे असिमिलेशन होतो, म्हणजे मीपणाचा लय अनंतामध्ये होतो. Swamiji asserts in the case of liberation, Swamiji asserts in the case of liberated devotees, while they carry on their worldly duties, all their senses of perception, Jnanendriyas, are engrossed in relishing Ishwara. Swamiji म्हणतात जे साधक आहेत ते जेव्हा अशा साधनेत असतात आणि ते खऱ्या अर्थाने लिबरेटेड सोल्स, मुक्त आत्मे म्हणून वावरत असतात, तेव्हा या साधनेद्वारे, सोहम साधनेद्वारे मुक्तावस्थेला पोचलेले साधक त्यांची नेहमीची सांसारिक कार्ये जरूर करत असतात, परंतु all their senses of perception, परंतु त्यांची जी ज्ञानेंद्रिय असतात ती सर्व एनग्रॉस्ड इन रिलिशिंग ईश्वर, ती सर्व ईश्वराचा आनंदाच्या उपभोगामध्ये मग्न असतात. रिलिशिंग म्हणजे आनंद घेणे, उत्साहवर्धकतेने ईश्वराचा आनंद घेणे. Such a devotee is absorbed in the cognitive emotive enlightenment of सर्वम विष्णुमयम जगत. असे जे साधक असतात त्यांच्या ज्ञान आणि भावावस्थेमध्ये, म्हणजे कॉग्निटिव्ह म्हणजे ज्ञानावस्था आणि इमोटिव्ह म्हणजे भावावस्था, असे जे साधक असतात त्यांच्या ज्ञानावस्थेमध्ये आणि भावावस्थेमध्ये सर्वम विष्णुमयम जगत, सर्वत्र विष्णू तत्व व्यापलेलं आहे, असा एक अत्यंत उत्कर्षित एनलाइटमेंटचा भाव म्हणजे अत्यानंदाचा आणि आत्मानंदाचा भाव जागा होतो. This is the state which liberated devotees, this is the state in which liberated devotees are immersed in Paramananda, blissful delight. This is the state, ही जी सर्वम विष्णुमयम जगत ही अवस्था असते, या अवस्थेमध्ये मुक्तात्मे जे आहेत ते परमानंदामध्ये, ब्लिसफुल डिलाइटमध्ये विरघळून जातात, त्यांचं वेगळेपण नाहीसं होतं. Swamiji states, Chaitanya, pure consciousness, is filled to the brim everywhere in this universe. Swamiji सांगतात या जगामध्ये चैतन्य अगदी ओतप्रोत भरलेले आहे. Through which Advaita or Advaya Chidvilas principle is established, ज्याद्वारे अद्वैत चिद्विलास किंवा अद्वैत चिद्विलास जो ज्ञानेश्वरांनी जोरकसपणे प्रतिपादिलेला आहे तो ते प्रिन्सिपल, ते तत्व एस्टॅब्लिश सिद्ध होऊ शकते. And non dualistic manifestation as the phenomenal world has come into existence provenly. म्हणजे चैतन्य या विश्वामध्ये ओतप्रोत भरलेलं आहे, सगळीकडे केवळ आणि केवळ चैतन्यच आहे, दुसरं काही नाही. या कारणामुळे अद्वैत किंवा अद्वय चिद्विलास म्हणजे एकाच चैतन्याचा हा विलास आहे. इथे दुहेरी पण नाहीच, इथे एक आणि एकमेव चैतन्यच आहे. हे तत्व यामध्ये सिद्ध होतं. आणि हे जेव्हा विश्व जन्माला आलं आणि त्याच्यातून वेगवेगळी जी बीइंग्स, प्राणीमात्र, माणसं आली, त्याच्यामध्ये सुद्धा केवळ आणि केवळ नॉन ड्युअलिस्टिक मॅनिफेस्टेशन आहे. म्हणून या विश्वामध्ये अनेकानेक जीव जन्माला आले, मानव जन्माला आले, अनेकविध बहुश्याम अशा जाती प्रजाती आल्या, तरी या विश्वामध्ये एकमेव चैतन्य ओतप्रोत भरून राहिलेलं असल्यामुळे चैतन्याच्या बाजूने हा द्वैत किंवा अद्वय चिद्विलास आहे. एकाच चैतन्याची ही शोभा आहे, विलोभनीयता आहे. मात्र दिसायला अनेक बिंग दिसली तरी त्यांच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचं द्वैत नाही, हे याच्यामध्ये सिद्ध होतं. म्हणून हे वाक्य परत आहे का, स्वामीजी स्टेट्स चैतन्य, प्युअर कॉन्शियसनेस, चैतन्य म्हणजे प्युअर कॉन्शियसनेस म्हणजे विशुद्ध जागृती. Swamiji states Chaitanya or pure consciousness, विशुद्ध जागृती, is filled to the brim, ही अगदी ओतप्रोत भरलेली आहे. Is filled to the brim everywhere in this universe through which Advaita or Advaya Chidvilas principle is established. त्याच्यामधून अद्वैत आणि अद्वय चिद्विलास तत्व सिद्ध होते. And non dualistic manifestation as the phenomenal world has come into existence provenly. आणि त्याद्वारे हे जे विश्व फिनॉमिनल वर्ल्ड, हे जे अद्भुत जग निर्माण झालेले आहे, त्याच्यातील सर्वच्या सर्व निर्मिती ही नॉन ड्युअलिस्टिक म्हणजे अद्वैती, अद्वयी म्हणजे एकम एव द्वितीयम नास्ती अशी एक आणि एकच हे मॅनिफेस्टेशन असून दिसायला फक्त बहुविध आहे. Without the realization of Samya as the base of all existence and an absolute oneness of all beings, there cannot be attainment of the ultimate. जे अल्टिमेट आहे, जे परब्रह्म आहे, त्याची प्राप्ती केवळ आणि केवळ साम्य तत्वाचं ज्ञान आपल्या मनबुद्धी हृदयात सुस्थापित होणं आणि त्या कारणाने सर्व प्राणीमात्रांमध्ये, सर्व मानवांमध्ये ॲब्सोल्यूट वननेस, परिपूर्ण एकत्व आहे हे जोपर्यंत आपल्या मनबुद्धी हृदयामध्ये कायमस्वरूपी धारण होत नाही तोपर्यंत ते अल्टिमेट परब्रह्म त्याची प्राप्ती अशक्य आहे. In other words, it can be called as असीपदा. या अल्टिमेट प्राप्तीलाच असीपद असं म्हणतात. There is such a realization of Bhagwant. इथे या अशा अवस्थेत भगवंताचं साक्षात्कार अशा तऱ्हेने होतो. I belong to God and God belongs to me. मी देवाचा आणि देव माझा. Then wherever sight reaches there is the God. असं झालं की जिथे जिथे दृष्टी जाते तिथे सगळीकडेच परमेश्वर दिसतो. जळी स्थली काष्ठी पाषाणी निरंतर भेटे मज चक्रपाणी. हे मराठीचं इंग्रजीत करून लिहिलेलं आहे. जिथे जिथे दृष्टी जाईल तिथे तिथे भगवान भेटतो. जळी स्थळी काष्ठी पाषाणी निरंतर मला चक्रपाणी, सर्वत्र मला विष्णूच दिसतो. हे जे सर्व आहे ते scholarly written prologue full with intelligence gives the proof of translators' devotion to their pious task and their knowledge acquired about spirit, आत्मज्ञान. या पुस्तकाला अत्यंत विद्वत्तापूर्ण जी प्रस्तावना लिहिलेली आहे त्याच्यातून भाषांतर करणाऱ्यांची बुद्धिमत्ता आणि त्यांनी आपल्या पवित्र कामगिरी प्रत, कुठली पवित्र कामगिरी, स्वामींजी स्वामीजींची तीन प्रवचनं आहेत त्याचं उत्तम इंग्रजीत भाषांतर करणं. या पुस्तिकेला जी प्रस्तावना दिलेली आहे ती इतकी विद्वत्ता प्रचूर आहे की त्यामधून भाषांतरकारांचं त्यांच्या पवित्र कर्तव्याप्रती असलेली समर्पितता, त्यांची त्यांच्या पवित्र कर्तव्याप्रती असलेली समर्पितता आणि त्यांनी स्वतः जे आत्मज्ञान प्राप्त केलं आहे त्याचा बोध या पुस्तिकेच्या प्रस्तावनेतून होतो. म्हणजे या पुस्तिकेमध्ये जी प्रस्तावना आहे ती अतिशय सुंदर आहे. त्यामधून भाषांतरकारांचं आत्मज्ञान आणि त्यांनी जे पवित्र कर्तव्य या तीन प्रवचनांच्या भाषांतराचं स्वीकारलेलं आहे त्याप्रती त्यांची असलेली कर्तव्यनिष्ठा, त्यांचं प्रेम सर्व काही या प्रस्तावनेत दिसून येतो. All those keeping deep interest in Atmajnana as well as ardent followers of Swamiji's teachings need to read this text into bracket booklet is my affectionate advice to them.
माझा अत्यंत प्रेमळ सल्ला स्वामी भक्तांना आणि स्वामीजींचे जे निष्ठावान अनुयायी आहेत त्या सर्वांना आहे की स्वामीजींची शिकवण समजून घेण्यासाठी हे भाषांतरित भले इंग्रजीत असेल तरी हे भाषांतरित पुस्तक, त्यातला टेक्स्ट म्हणजे त्याची संहिता मुळातून सर्वांनी वाचावी असा माझा प्रेमळ सल्ला स्वामी भक्तांना आणि स्वामींच्या उत्कट अनुयायांना आहे. ओम तत्सत. नारायण गजानन पाटणकर, रत्नागिरी, चोवीस सहा वीसशे चोवीस. तर असा हा अभिप्राय आहे. तीन प्रवचन आहेत स्वामींची, बऱ्याच जणांनी ती मराठीत वाचली असतील. छोटं पुस्तक आहे त्याचं, त्याचं इंग्रजीत रूपांतर या जोशींनी केलेलं आहे. हे दोन जोशी आहेत, डॉक्टर भालचंद्र जोशी आणि वासुदेवराव जोशी यांनी केलेलं आहे. आणि अर्थातच इंग्रजीतून ज्यांना वाचनाची सवय आहे त्यांच्यासाठी आणि अर्थातच मराठी लोकांना सुद्धा ज्यांना हे वाचन शक्य आहे त्यांनी ते जरूर करावं, कारण इंग्रजीत असलं तरी अतिशय सुरेख हे भाषांतर आहे. तेव्हा हे भाषांतर मस्ट रीड कॅटेगरीतलं, वाचलंच पाहिजे या श्रेणीतलं आहे. आणि really it's a nice work of translation, खरोखरच हे सुरेख भाषांतर आहे. अस्तु. आज अर्थातच हे निरूपणाऐवजी हे सांगण्याचं कारण, कारण आज सकाळी सकाळीच हे काम सिद्धीस गेलं. ते काम सिद्धीस जाताना जे काय घडतं त्याच्या पाठी जे काही चिंतन चालू असतं ते हे जर आपण ऐकलं असाल तर त्याचा आपण अंदाज घेऊ शकाल. आणि अर्थातच प्रत्येक गोष्ट जेव्हा मुखरित होते, वैखरीतून बाहेर येते, तेव्हा ती तेव्हाच खऱ्या खुऱ्या अर्थाने खरी ठरते जेव्हा वैखरीच्या पाठी मध्यमा पश्यंती आणि आणि आपल्या नाभी केंद्राजवळची जी पराव परावाणी आहे ती जागृत झालेली असते. परावाणी जागृत झाली की ती परा पश्यंती मध्यमा आणि वैखरीतून वैशिष्ट्यपूर्ण खरी म्हणून उमटू शकते. तेव्हा बाबा हो, वैखरी ही नुसतंच बोलायची भाषा नव्हे, वैखरी वैशिष्ट्यपूर्ण सत्य त्यात असतं. जेव्हा आपल्यातील परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी या चारी वाणी, या चारी सरस्वतीच्या भाषा खऱ्याखुऱ्या अर्थाने प्रज्वलित होतात. म्हणून गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा. तेव्हा शारदा अर्थातच परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी याने युक्त आहे. ती शारदा आपल्याला प्रसन्न होण्यासाठी अर्थातच आत्मज्ञान हा फार मोठा ठीक आहे, कठीण असेल, परंतु खराखुरा एकमेव आत्मज्ञान हेच साधन आहे. म्हणून हे भाषांतर must read, nice work of translation, वाचलेच पाहिजे असे हे सुरेख भाषांतर पुढे मागे आपल्याही वाचनात जर आले तर जरूर वाचा. शक्यता आहे त्या पुस्तकात हे जे चार शब्द लिहिलेले आहेत ते तिथे आपणाला छापलेले मिळतील. अस्तु, आज एका वेगळ्या वर्णावरचं निरूपण आहे, ते तुम्ही मान्य करून घ्या. उद्यापासून आपलं नेहमीच जे ब्रह्म निरूपण आहे ते सुरू करू. अर्थात हे सुद्धा त्याचंच निरूपण आहे, त्याच निरूपणावरती ही मूळ तीन प्रवचन आहेत, त्याचं जे भाषांतर आहे. परंतु आपण जाणण्यासारखी गोष्ट आहे की अध्यात्म ज्ञानामध्ये रस असलेले कितीतरी लोक आहेत, मोठमोठे डॉक्टर, वकील, विद्वान, पंडित, इंजिनियर सर्व यामध्ये रस असलेले आहेत. आणि आजच्या काळात अध्यात्म ज्ञान ही जी कोहम म्हणजे मीचा शोध घेणारी विद्या आहे, तीच मुळाची विद्या आहे. आणि तीच मुळाची विद्या जर आपण त्यामध्ये दंग असू तर निश्चितच तर निश्चितच आपल्यातील शारदा परा पश्यंती मध्यमा आणि वैखरीद्वारे प्रसन्न होईल. ती प्रसन्न होईल, आपल्या बोलण्यातून ती प्रसन्नता जाणवेल, आपल्या लिखाणातून ती प्रसन्नता जाणवेल आणि तो शारदेचा विहंगम विलास आपल्या संपूर्ण जीवनातून सर्वांना अनन्यसाधारण आनंद देणार आहे ते सर्वांना जाणवेल. आणि खऱ्या अर्थाने आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, याची अनुभूती सर्वांना घेता येईल. अस्तु, धन्यवाद, शुभ दिन.